नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता शेतकऱ्यांना मिळणार 4000 रुपये. होय, PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्याचे 2000 रुपये असे 4000 रुपये आता जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता तुम्हाला हप्ता मिळणार आहे किंवा नाही याचं बेनिफिट स्टेटस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्य सरकार 6000, केंद्र सरकार 6000 रुपये शेतकऱ्यांना देतं. त्यातच आता 6व्या हप्त्याचं वितरण तब्बल 93.26 लाख शेतकरी कुटुंबाला झालेलं आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. आता प्रतीक्षा आहे ती 7व्या हप्त्याची. लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी पात्र असाल ते शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या
7व्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र राहतील. आतापर्यंत PM किसान योजनेचे 19वे हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत.
आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 20व्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्याचे असे एकूण 4000 रुपये मिळतील. आता नमो शेतकरीच्या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. nsmny.mahait.org ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्ही मोबाईलवर सुद्धा तुमचं बेनिफिट स्टेटस चेक करू शकता. तरी मोबाईलवर अशी स्क्रीन दिसेल, लॉग इन आणि बेनिफिशरी स्टेटस. तर तुम्हाला याच्यामध्ये लॉग इनवर जायचं नाही, खालच्या साईडला बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करतात तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो असा या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस आहे. याच्यामध्ये जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर आहे जो PM किसान योजनेचा, तो तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता किंवा आधार रजिस्ट्रेशन जो PM किसान योजनेला आहे तो नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. खालच्या साईडला कॅप्चा कोड जसा आहे तसा टाकायचा आहे आणि गेट आधार OTPवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरवरती या ठिकाणी OTP येईल आणि तो OTP याच्यामध्ये एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत नमो शेतकरी महासन्मान निधीचे आणि 7व्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात का याची संपूर्ण माहिती या स्टेटसमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी 7व्या हप्त्याबद्दल ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.